कराड येथे मायावती प्रेरणा पुरस्कार सोहळा आनंदाच्या वातावरणात संपन्न. सातारा जिल्हा बहुजन समाज पार्टीच्या वतीने दिनांक 22 जानेवारी रोजी कराड येथील यशवंतराव चव्हाण स्मृती सदन टाउन हॉल येथे बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय नेत्या बहन मायावतीजी यांच्या वाढदिवसानिमित्त समाजामध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा मायावती प्रेरणा पुरस्कार वितरण सोहळा आज आनंदाच्या वातावरणात संपन्न झाला. समाजातील महिलांनी बहन मायावतींचा विचार आत्मसात करून समाज हा शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारधारेस जोडावा आणि स्वतःच्या जीवनात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करून यशाच्या दिशेने उंच भरारी घ्यावी या उद्देशाने हा पुरस्कार वितरित करण्यात आला. या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी महाराष्ट्रभरातून विविध क्षेत्रात काम करणाऱ्या बहुसंख्य महिला भगिनी उपस्थित होत्या. या सोहळ्यासाठी अध्यक्ष म्हणून बहुजन समाज पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष माननीय दिलीप जगताप, प्रमुख पाहुणे कर निरीक्षक दीपाली कांबळे, सिने अभिनेते अमोलकुमार कांबळे, शिवव्याख्याते अनिता घाडगे, कराड नगरीच्या माजी नगराध्यक्षा शारदाताई जाधव, माजी नगराध्यक्षा सौ सुषमा लोखंडे, ॲडव्होकेट विद्याराणी साळुंखे, माजी नगराध्यक्षा बाळूताई सूर्यवंशी, माजी नगराध्यक्षा संगीता देसाई, माजी नगराध्यक्षा उमा हिंगमिरे यांच्यासह बहुजन समाज पार्टीचे जिल्हा कोषाध्यक्ष विक्रांत बडेकर, सचिव किरण थोरवडे, जिल्हा उपाध्यक्ष सतीश रणशिंगारे, शहर उपाध्यक्ष विकास लोंढे, बहुसंख्य कराड नगरीतील नागरिक उपस्थित होते.
आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज आपण मायावतीच्या वाढदिवसानिमित्त आज महिलांसाठी जो प्रेरणा पुरस्काराचं नियोजन केलं, तर त्याबद्दल काय सांगाल?
धन्यवाद. मी बहुजन समाज पार्टीचा जिल्हाध्यक्ष, सातारा जिल्हाध्यक्ष. मी असं सांगू इच्छितो की बहीण कुमारी मायावती या आयरन लेडी म्हणून देशामध्ये त्यांना मोडलं जातं आणि त्या लहान वयापासूनच त्यांना समाजसेवेची आवड होती आणि समाजसेवा करता करता त्यांनी काशीराम साहेबांनी त्यांना राजकीय गती दिली आणि राजकारणामध्ये त्या उत्तर प्रदेशच्या 4 वेळा मुख्यमंत्री झाल्या आणि या देशामध्ये प्रधानमंत्री होण्यासाठी त्यांनी 2009 साली माया की मनमोहन अशी परिस्थिती निर्माण झाली होती.
आपल्या सर्वांच्या साक्षीनं हा कार्यक्रम सुरू.
म्हणजे प्राईम मिनिस्टर पदापर्यंत बहीणजी या पोहोचल्या होत्या. अनेक त्यांना प्रलोभनं दाखवली गेली, राष्ट्रपती पदाची दाखवली गेली सगळ्या, परंतु त्यांनी सर्व नाकारून बहुजन महापुरुषांची विचारधारा समाजामध्ये पोहोचवण्यासाठी समतामूलक समाज व्यवस्था निर्माण करण्याच्या उद्देशानं त्या समाजातील उपेक्षित, शोषित, पीडित घटकांपर्यंत जाऊन त्यांनी बहुजन समाज पार्टी ही पोचवली आणि खऱ्या अर्थाने महापुरुष कन्याकुमारीपासून ते काश्मीरपर्यंत त्यांनी सायकलवर प्रवास करून बहुजन समाज पार्टी हे संपूर्ण महाराष्ट्रात जन्माला आलेले महापुरुष UP बिहारसारख्या भूमीमध्ये या संपूर्ण देशामध्ये महापुरुषांची गाथा त्यांनी ऐकवली, पसरवली आणि हा दलित शोषित पीडित समाज हा प्रगल्भ झाला, एका विचारानं प्रेरित झाला आणि त्यांना गुलामीची जाणीव झाली. म्हणजे गुलामाला गुलामीची जाणीव करून देण्याचं काम खऱ्या अर्थानं बहीण कुमारी मायावतीजींनी केलं आणि अशाच पद्धतीचं कार्य या संपूर्ण देशातील महिलांनी करावं हा या प्रेरणा देण्यापाठीमागचा आमचा उद्देश आहे. बहीणजींनी ज्या पद्धतीनं समतामूलक समाज व्यवस्था म्हणजे जे आज जे समाजामध्ये जी व्यवस्था आहे की जातीयवाद आणि स्त्रियांवरील अन्याय अत्याचार हे जर नष्ट करायचे असतील तर जात्यांताचा लढा आणि स्त्रीमुक्ती चळवळ ही प्रामुख्यानं राबवली पाहिजे, हा या पुरस्काराच्या पाठीमागचा आमचा उद्देश आहे. आणि बहीण मायावतीजी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा प्रेरणा पुरस्कार देऊन या सातारा जिल्ह्यामध्ये एक नवीन अशी बहुजन समाज पार्टीची आणखी एक ओळख निर्माण करून दिली. आणि अशाच पद्धतीनं आम्ही प्रत्येक वर्षी बहिणीच्या वाढदिवसानिमित्तानं बहुजन समाज पार्टीची समतामूलक समाज व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न करू आणि पुरस्कारप्राप्त महिलांनी सुद्धा याच पद्धतीनं आपलं पुढील आयुष्य वेचावं अशी मी त्यांना या निमित्तानं विनंती करतो. जय भीम, जय भारत. धन्यवाद.
पुरस्कार आपल्याला जो मिळालेला आहे मायावती प्रेरणा पुरस्कार, तर तो पुरस्काराला उत्तर काय द्याल? जे नियोजन केलं त्याच्याबद्दल काय कसं काय?
नियोजन नियोजन अगदी म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं केलं. खऱ्या अर्थानं समाजामध्ये अशा महिला ज्या काम करतायत त्यांना हे पुरस्कृत करून तुम्ही शाबासकीची थाप इव्हन त्यांना प्रेरणा देताय. हे खूप मोठं म्हणजे तुम्ही पुरस्काराचं नियोजन केलं आहे आणि हे चांगलं आहे, कारण आतापर्यंत मी असा पुरस्कार घेतलेला नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की सर्वांना जो काही पुरस्कार मिळालेला आहे तो अत्यंत प्रेरणादायी आहे. इथून पुढं त्या आणखी एक जोमानं काम करतील. त्यामुळे नियोजनाचं मी खूप खूप आभार. धन्यवाद.
सर,
अजून कोणी देणार असेल बघा ना.
कोणी बोलणार आहे का? मॅडम नमस्ते, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये. आज आपल्याला मायावतीजींच्या वाढदिवसानिमित्त जे काही प्रेरणा पुरस्कार मिळालेला आहे त्याबद्दल आपण काय सांगाल?
प्रथमतः मी माता रमाई महिला मंडळाच्या सचिव या नात्याने बोलत आहे. आज मायावतीजींचा वाढदिवस आपण खऱ्या अर्थाने आज साजरा झालेला आहे असं मला वाटतं, कारण प्रेरणा हेच पुरस्काराच्या पाठीमागचा शब्द आहे. ज्यावेळेला एखाद्याच्या पाठीवर आपण कौतुकाची थाप देतो, निश्चितपणे त्या व्यक्तीच्या अंगी 10 हत्तीचं बळ येतं आणि म्हणूनच प्रत्येकाचं पुरस्कार मिळणं किंवा त्याला त्याच्या केलेल्या कर्तृत्वाची थाप मिळणं ही आज काळाची गरज झालेली आहे. सर, आपण जो हा उपक्रम सातारा जिल्ह्यामध्ये प्रथमच राबवलेला आहे त्याबद्दल प्रथमतः आपलं सर्वांच्या वतीनं मी मनपूर्वक आभार आणि अभिनंदन करते की तुम्ही आम्ही या पुरस्काराचे तुम्ही आम्हाला निवड केली आणि आम्हाला आमचं जे काम आहे ते अधिक पटीनं कसं वाढवावं? प्रेरणेमुळे काय होतं तर आपल्या कामामध्ये अधिक बळ येतं. निश्चितपणे आम्ही हा प्रयत्न करणारच आहे की आमचं जे काम आहे, आमची जी सामाजिक बांधिलकी आहे ते आम्ही जपण्याचं काम करणार आहे आणि ही चळवळ अशीच कायमस्वरूपी चालू ठेवणार आहे, एवढंच सांगते. जय भीम.
तर आपण पाहिलं या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय नेत्या मायावतीजी बहीण यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी कराड शहरामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीनं महिलांसाठी या ठिकाणी सन्मान व सत्कार तसेच त्यांना पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. समाजातील महिलांनी मायावतीजींच्या विचारांची प्रेरणा घेऊन आयुष्यामध्ये ज्या क्षेत्रामध्ये ते काम करत आहेत त्या कामाच्या त्या ठिकाणी त्यांनी हे प्रेरणेचा वापर करावा आणि त्यांच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी या उद्देशानं या ठिकाणी या सातारा जिल्हा बहुजन समाज पार्टीच्या वतीने हा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. अनेक विविध क्षेत्रातील महिलांना या ठिकाणी पुरस्कृत केलेला आहे. त्यांनी एक जाता जाता संदेश दिला आहे की समाजाने महिलांचा पुरस्कार आदर केला पाहिजे, परंतु तो मनामध्ये नाही तर प्रत्यक्षात उतरवण्याचं काम या ठिकाणी बहुजन समाज पार्टीने केलेलं. कॅमेरामन निरकार बंडे, नितीन वायदंडे, कराड. तुम्हाला काय बोलायचं आहे का?
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.